जालना जिल्ह्यातील जाफराबाद तालुक्यात कुंभारझरी गावातील लुंबिनी विद्यालय येथे रयतेचे राजे श्री छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती साजरी. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. लुंबिनी विद्यालयातील सर्व शिक्षकांनी अपार मेहनत घेतल्याने शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त विद्यार्थ्यांनी इंग्रजी व मराठीत भाषण करत श्री शिवाजी महाराज यांच्या जीवनावर प्रकाश टाकला. तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रमात भाग घेऊन विविध वेशभूषा धारण करून उपस्थितांची मनं जिंकली. यावेळी तेथे लुंबिनी विद्यालय व जिल्हा परिषद मराठी प्राथमिक शाळेचे सर्व शिक्षक, कर्मचारी तसेच गावकरी यांनी हजेरी लावून शिवजयंती उत्सव या कार्यक्रमाची शोभा वाढवली. कार्यक्रमानंतर लुंबिनी विद्यालयाचे मुख्याध्यापक यांनी लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्राला दिलेली त्यांची प्रतिक्रिया.
And today I am going to speak a few words of Chhatrapati Shivaji Maharaj. Chhatrapati Shivaji Maharaj was a great king and hero in Maharashtra.
आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. आले किती, गेले किती, उडून गेला भरारा. संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा, माझ्या शिवबाचा दरारा.
हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता. हवा वेगाने नव्हती, हवेपेक्षाही त्यांचा वेग होता.
नमस्कार. आज 19 फेब्रुवारी छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त आपल्या कुंभारझरीतील लुंबिनी विद्यालयाचे मुख्याध्यापक कासार सर आपल्यासोबत आहेत आणि आज आपण त्यांच्याकडून थोडक्यात जाणून घेणार आहोत. सर, आजच्या नवतरुण युवकांना असं पाहण्यास मिळतंय की एकमेकाची स्पर्धा करू लागलेत, मग ते बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी असेल किंवा छत्रपतींचे मावळे असतील, परंतु स्पर्धा आपण आदर्श घेण्यासारखी करायला पाहिजे. फक्त बॅनरबाजी, त्यानं छोटं लावलं तर आपण मोठं लावू, हे गटातटाचं राजकारण न करता महापुरुषांचा आदर्श कशा पद्धतीनं घेता येईल त्याबद्दल आपण लोकप्रश्नाच्या न्यूजच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या जनतेस काय सांगाल?
प्रथम सर्वांना, सर्व भारतवासियांना, सर्व महाराष्ट्रवासियांना छत्रपती शिवरायांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. आज संपूर्ण महाराष्ट्रात, महाराष्ट्रातल्या गावागावात प्रत्येक लहान थोर संपूर्ण जाती धर्माचे समाजाचे छत्रपती शिवरायांच्या जयंतीमध्ये सामील झालेले आहे. मला एक विशेष वाटतं, एक व्यक्ती संपूर्ण महाराष्ट्राच्या, देशाच्या, जगातल्या, विशेषतः महाराष्ट्रातल्या लहान थोर व्यक्तींच्या, संपूर्ण समाज असेल, धर्म असेल, जाती असेल, एक व्यक्ती प्रत्येकाच्या हृदयामध्ये स्थान निर्माण करू शकतो, छत्रपती शिवराय. हे नेमकं कसं, हे काय जादू आहे महाराजांची, काय संस्कार आहे, काय विचार आहे? तर त्याच्यात छत्रपती शिवराय म्हणजे राजे होते.
राजांनी जे जनतेसाठी करायला पाहिजे तेच राजांनी केलं. काय असेल, प्रत्येक हाताला काम असलं पाहिजे, प्रत्येकाला त्या ठिकाणी संरक्षण असलं पाहिजे. या अनेक अशा गोष्टी की ज्या जनतेसाठी करायला पाहिजे त्या महाराजांनी त्या ठिकाणी केल्या. त्यामुळंच महाराज प्रत्येकाच्या मनामनात तनातनात त्या ठिकाणी स्थान निर्माण करून राहिलेले आहे. त्यानंतर तुम्ही जो मला प्रश्न विचारला की आज स्पर्धेचं युग आहे आणि सगळीकडे स्पर्धा चालू आहे, त्या स्पर्धेमध्ये महाराजांची जर जयंती आली तर प्रत्येकजण मी कसं माझं जास्त चांगलं दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत की बुवा 10 काय म्हणतो आपण त्याला, जे बॅनर लावतोय आपण 10 बाय 10चं, कोणी 20 बाय 20चं लावतं, कोणी 50 बाय 50चं लावतं. त्यामुळं एक स्पर्धा त्या ठिकाणी दिसत आहे. जी मिरवणुका असतात त्या मिरवणुकासुद्धा आम्ही कशा मोठमोठ्या दाखवू याचा एक स्पर्धा आहे. ते तर करायलाच पाहिजे, काही अडचण नाही, दाखवा आपण, पण एक विचारांची सुद्धा स्पर्धा असली पाहिजे. महाराजांनी जे विचार त्या काळातल्या मावळ्यांना दिले आणि मावळे जनतेच्या सुखासाठी महाराष्ट्राच्या रक्षणासाठी धावून आले, ते महाराजांनी जे विचार दिलेले ते सुद्धा आज आम्ही अंगीकारले पाहिजे. महाराजांची जयंतीचंच कारण तेच आहे की मागच्या वर्षी मी जे महाराजांच्या मार्गाने महाराजांच्या विचाराने किती चाललो, जर चाललो नसेल तर येणाऱ्या वर्षी मी ते महाराजांचे विचार अंगीकारले पाहिजे. महाराजांच्या विचार मी जे मागच्या वर्षी ठरवलं होतं की मी यावर्षी हे काम करेल महाराजांच्या मार्गाने जो, ते जर पूर्ण केलं असेल तर अजून नवीन विचार महाराजांचे विचार संपणारे नाही. महाराज एक अष्टपैलू व्यक्तिमत्व, जन्मभर महाराजांचे विचार आपल्याकडून संपणार नाही. मग दरवर्षी आपण थोडे थोडे विचार महाराजांचे घेतले पाहिजे आणि त्या महाराजांच्या विचारांनी चाललो पाहिजे. म्हणजे आपण जी स्पर्धा करत आहोत त्या महाराजांच्या विचारांनी चाललो तर त्या तुम्ही बॅनर लावा, तुम्ही मिरवणुका काढा, उलट चांगलीच गोष्ट आहे. जर मी विचारांनी चालत असेल, फक्त बॅनर आणि मिरवणुकापुरतंच आपण सीमित ठेवत असेल महाराजांची जयंती, ते योग्य ठरणार नाही. तर विचारसुद्धा आपण अंगीकारले पाहिजे, त्या मार्गाने चाललो पाहिजे. पुन्हा एकदा महाराजांच्या जयंतीनिमित्त शुभेच्छा देतो. धन्यवाद.
तर महापुरुषांचे डोक्यावर घेऊन मिरवण्यापेक्षा डोक्यात घेऊन शिरवणं खूप महत्त्वाचं आहे, हे आज सरांनी आपल्याला सांगून दिलं आहे. रियाज शहासोबत मी हेमचंद्र चिंदोटे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज, महाराष्ट्र.